नमस्कार मंडळी, मुलांना उन्हाळी सुट्ट्या लागलेल्या आहेत तर त्यांच्या छोट्या मोठ्या भुकेसाठी किंवा त्यांना चहाबरोबर खाण्यासाठी, शिवाय तुम्ही प्रवासात जाणार असाल तर प्रवासात खाण्यासाठी अशा पद्धतीने बटाट्याची कुरकुरीत चकली नक्की बनवून बघा. खायला खूपच अप्रतिम टेस्टी लागते आणि बनवायला देखील तितकीच सोपी आहे, झटपट बनते. तर मंडळी रेसिपी सुरुवात करूया. सुरुवात करण्यापूर्वी जर माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बटाट्याची खमंग आणि खुसखुशीत चकली बनवण्यासाठी इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि एक उकडलेला बटाटा असे तुकडे करून घेतलेला आहे. तो मिक्सरच्या भांड्यात घालायचं, थोडं पाणी घालायचं, झाकण लावून मस्त याची बारीक पेस्ट करून घ्यायची. तर हे पहा, मी याची मस्त स्मूथ अशी बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता याचं टेक्स्चर खूपच अगदी क्रीमी टेक्स्चर झालेलं आहे. पाण्याचा वापर जास्त करायचा नाही. आता ही पेस्ट आहे ती एका मी बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. आता आपण दुसरी तयारी करूया. तर इथे मी एक प्लेट घेतलेली आहे, यामध्ये एक वाटी तांदळाचं पीठ आणि अर्धी वाटी बेसन घातलं आहे, एक चमचा जिरं आणि एक चमचा तीळ घातले आहेत, अर्धा चमचा हळद पावडर, एक चमचा काश्मीरी मिरची पावडर, एक चमचा लाल तिखट, चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि दोन मोठे चमचे कडकडीत तुपाचं मोहन घातलेलं आहे. इथे तुम्ही तेल वापरू नका, तूप वापरा, म्हणजे या चकलीला खूपच खमंग स्वाद येतो. तुम्ही तुपाऐवजी बटरचा सुद्धा वापर करू शकता. आता हे सगळे जिन्नस व्यवस्थित हाताने असे चोळून घ्यायचे आहे, म्हणजे सगळे जिन्नस मिक्स होतात आणि तूप सुद्धा याला लागलं जातं. आता हे सर्व साहित्य मिक्स केल्यानंतर आपण ज्या बाउलमध्ये बटाट्याची प्युरी काढली होती त्या बाउलमध्ये सगळं व्यवस्थित काढून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा सगळं मिक्स करायचं आहे. इथे पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही, कारण आपल्याला पाणी अजिबात लागणार सुद्धा नाही. आपण इथे बटाट्याची प्युरी वापरलेली आहे, त्या बटाट्याच्या प्युरीमध्येच हे सगळं मिश्रण मिक्स करून जसं चपातीला पीठ मळतो त्याच्यापेक्षा थोडंसं सैलसर पीठ मळून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता मी अगदी सॉफ्ट असं पीठ मळून घेतलेलं आहे. आता चकलीच्या भांड्यामध्ये प्लेट बसवून घ्यायची आहे, त्यानंतर ती चकलीच्या भांड्याला लावायची आहे. आता चकलीच्या भांड्याला मी इथे ब्रशने तेल लावते, म्हणजे पीठ यामध्ये चिकटत नाही, व्यवस्थित चकली बनवली जाते. अगदी सॉफ्ट आणि व्यवस्थित चकली न तुटता बनली जाते. तुम्ही इथे चमच्याने सुद्धा लावू शकता. आता पिठाचं थोडं मिश्रण घ्यायचं आहे आणि याला सिलेंडरचा आकार द्यायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने, आणि हे चकलीच्या भांड्यामध्ये घालायचं आहे. एकसारखं सगळं पीठ घालून घ्यायचं, गरज लागेल तर थोडं अजून घालायचं. तुम्ही पाहू शकता सॉफ्ट अगदी पीठ मी मळलेलं आहे. आता याचं वरचं झाकण व्यवस्थित लावून घ्यायचं. तर पीठ मी एकदम वरपर्यंत भरलेलं आहे. आता याचं झाकण लावून घेऊया.
झाकण लावून झाल्यानंतर आता आपण चकली बनवायला घेऊया. तर चकली बनवण्यासाठी इथे मी कढईमध्ये तेल चांगलं कडकडीत गरम करून घेतलं आहे. त्यानंतर लो टू मीडियम गॅसवर ठेवलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की नाही तर हे बघण्यासाठी इथे थोडासा पिठाचा गोळा घातला आहे. तर तेल आपलं छान तापलेलं आहे. आता यामध्ये चकल्या पाडून घेऊया. तर अशा पद्धतीने कढईमध्ये चकल्या पाडून घ्यायच्या. वेगळं आपल्याला एका प्लेटवर किंवा पेपरावर चकल्या अशा पाडण्याची गरज नाही, कढईमध्ये छान त्या बनल्या जातात. तर अशा पद्धतीने चकली पाडून घ्यायची आहे आणि लो टू मीडियम गॅसवर ठेवायची. चकली लगेच पलटायची नाही, नाहीतर चकली तुटली जाईल. तर तुम्ही पाहू शकता याला बुडबुडे छान येत आहेत. बुडबुडे थोडे कमी झाले की अशा पद्धतीने ही पलटून घ्यायची. तर तुम्ही पाहू शकता न तुटता ही चकली मस्त झालेली आहे. दोन ते तीन मिनिटं छान खमंग कुरकुरीत होईपर्यंत उलटून पालटून दोन्ही बाजूने छान तळून घ्यायची. तर याचा कलर पाहू शकता हळूहळू चेंज झालेला आहे. मस्त खमंग आणि कुरकुरीत अशी चकली आपली बटाट्याची तयार झालेली आहे. अशाच पद्धतीने बाकीच्या चकल्यासुद्धा बनवून घ्यायच्या. पुन्हा एकदा कडकडीत तेल गरम करायचं आणि त्यानंतर पुन्हा गॅस स्लो करायचा आणि अशा पद्धतीने चकल्या पाडून घ्यायच्या. बुडबुडे कमी झाले की ही चकली सावकाश पलटवून घ्यायची आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा चांगली तळून घ्यायची. त्यानंतर याला चांगला कलर आला की ही चकली काढून घ्यायची. तर तुम्ही पाहू शकता मस्त अगदी काटेरी चकली तयार झालेली आहे. अशाच पद्धतीने मी बाकीच्या सुद्धा चकल्या मस्त बनवून घेतलेल्या आहेत. हे पहा काय मस्त कलर आलेला आहे आणि चकल्या देखील एकदम काटेरी तयार झालेल्या आहेत. आता मी या चकली तुम्हाला तोडून दाखवते. तर तुम्ही पाहू शकता मस्त कुरकुरीत चकली तयार झालेली आहे. तुम्ही याच्या आवाजावरूनच समजू शकता की ही चकली किती कुरकुरीत क्रिस्पी तयार झालेली आहे. जर तुम्हाला प्रवासात जायचं असेल तर ही चकली तुम्ही अशी बनवून घेऊन जाऊ शकता. लहान मुलांच्या छोट्या भुकेसाठी ही बनवून अशी ठेवली तर त्यांना आयत्या वेळेला देता येते. तर ही बटाट्याची चकलीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून सांगायला विसरू नका. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.